नमस्कार मित्रांनो, लहानपणापासून आपण पैशाचं झाड ही संकल्पना ऐकत आलेलो आहोत, परंतु प्रत्यक्षात पैशाचं झाड वगैरे असं काही संकल्पना असते का मित्रांनो? तर हो, पैशाची झाड ही संकल्पना अस्तित्वात आहे, परंतु ते कसं ते आपण या व्हिडिओमधून सविस्तर समजून घेणार आहोत. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, आता ही पैशाचं झाड ही संकल्पना समजून घेण्याकरता आपण सर्वप्रथम एक आंब्याच्या झाडाचं उदाहरण घेऊया. समजा आपण एखाद्या आंब्याच्या झाडाचं रोपटं आणून लावलं तर आपल्याला लगेच फळं मिळायला सुरुवात होतात का? तर निश्चितच नाही. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आंब्याचं एक रोपटं आणून लावावं लागतं, त्याला दररोज पाणी द्यावं लागतं, महिन्याला त्याची मशागत करावी लागते, खत घालावं लागतं. त्यानंतर कुठे 7-8 वर्षानंतर त्या झाडाचं रूपांतर, त्या रोपट्याचं रूपांतर हे झाडामध्ये होतं. नंतर हे झाड जे असतं ते पुढचे 4-5 वर्षानंतर त्याला बहर येतो, परंतु पहिलाच बहर आल्यानंतर, पहिल्यांदा जेव्हा बहर येतो त्यावेळेस आपल्याला लगेच फळं मिळायला सुरुवात होत नाही. असे 2-3 सीझनचे बहर आलेले हे वाया जातात. त्यानंतर आपल्याला ते झाड पूर्णपणे मॅच्युअर होतं आणि त्यानंतर आपल्याला थोड्याफार प्रमाणात फळं यायला सुरुवात होतात. त्यानंतर पुढची 2-3 वर्षे गेल्यानंतर आपल्याला भरभरून मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी फळं मिळतात. म्हणजे ते आंब्याच्या झाडाचं रोपटं लावल्यापासून आपल्याला किमान 10 ते 15 वर्षाचा कालावधी या झाडामध्ये जाऊन द्यावा लागतो. नंतर 10 ते 15 वर्षानंतर आपल्याला या झाडापासून उत्पन्न मिळायला सुरू होतं. मित्रांनो, याच तत्वावरती हे पैशाचं झाड सुद्धा काम करतं. एकदा हे पैशाचं झाड लावलं की आपल्याला पुढचे 10 ते 15 वर्ष आपल्याला पेशन्स ठेवावा लागतो आणि यामध्ये सातत्य ठेवावं लागतं. त्यानंतर कुठे आपल्याला भरभरून मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळायला सुरुवात होते. तर ते कसं आपण आकडेवारीनुसार पाहूया मित्रांनो. आता समजा या महिन्यामध्ये आपण एक 2000 रुपयाचं पैशाचं झाड लावलं. आता या ठिकाणी 2000 रुपयाचं झाड लावायचं नाही मित्रांनो, तर हे 2000 रुपये आपल्याला म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट करायला सुरुवात करायची आहे. याच पद्धतीने आपण प्रत्येक महिन्याला 2000 रुपये म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्ट केले. प्रत्येक वर्षाला या 2000 रुपयामध्ये आपल्याला फक्त 10% वाढ करायची आहे, म्हणजे साधारणपणे 200 रुपयाची वाढ करायची आहे ती प्रत्येक वर्षी. आणि हे आपण जे करणार आहे यामध्ये आपल्याला सातत्य ठेवायचं आहे, कंटिन्युएशन ठेवायचं आहे. समजा आपण कंटिन्यू 5 वर्षापर्यंत ह्या पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करत राहिलो, म्युच्युअल फंडमध्ये इन्व्हेस्टमेंट करत राहिलो आणि सरासरी आपल्याला 15% परतावा मिळाला तर आपलं उत्पन्न या ठिकाणी किती होईल मित्रांनो ते एकदा पाहूया. तर पहिल्या 5 वर्षानंतर या ठिकाणी आपली गुंतवणूक जी असणार आहे ती होईल 1,46,522 रुपये.
आणि याच्यावरती जर 15% परतावा पकडला मित्रांनो तर आपल्याला उत्पन्न मिळालेलं असेल, आपले मॅच्युरिटी अमाऊंट त्या ठिकाणी 5 वर्षानंतर झालेली असेल 2,08,000 रुपये. म्हणजे आपण या ठिकाणी पाहिलं तर पहिल्या 5 वर्षामध्ये आपल्याला जास्त मोठ्या प्रमाणात नफा मिळालेला नाही आहे, कारण 1,46,000चे 2,08,000 रुपये झालेले आहेत. आता हेच आपण कंटिन्यू पुढची अजून 10 वर्ष म्हणजे 15 वर्षापर्यंत सलग चालू ठेवलं तर 15 वर्षानंतर या ठिकाणी आपली गुंतवणूक किती झालेली असेल आणि आपल्याला यावरती मॅच्युरिटी अमाऊंट जो आहे, परतावा जो आहे तो किती असेल ते एकदा पाहूया. तर 15 वर्षानंतर आपली गुंतवणूक जी असणार आहे 7,62,540 रुपये ही आपली गुंतवणूक असणार आहे आणि आपल्याला यावरती जो परतावा मिळणार आहे तो 22,60,000च्या पुढे असणार आहे. म्हणजे आपण पाहिलं तर 15 वर्षानंतर आपल्याला मनासारखं उत्पन्न या ठिकाणी मिळालेलं आहे. जवळजवळ आपलं उत्पन्न जे आहे ते आपण जे रोपटं लावलेले आहे 7,62,000 रुपये ते रोपटे झालेले आहेत आणि त्याच्यावरती जे फळ मिळालेलं आहे ते तिप्पट प्रमाणामध्ये जवळजवळ 22,60,000च्या पुढे गेलेलं आहे. आता यानंतरही आपण हेच कंटिन्यू 25 वर्षापर्यंत ठेवलं, अजून 10 वर्ष यामध्ये वाढ केली, 10 वर्षापर्यंत कंटिन्यू ठेवलं तर यावेळेस आपली या रोपट्याची गुंतवणूक किती असणार आहे आणि यावरती मिळणारा नफा किती मिळणार आहे ते एकदा पाहून घेऊया. तर यावेळी 25 वर्षानंतर आपली गुंतवणूक जी असणार आहे ती असेल 23,60,000 रुपये आणि याच्यावरती जे आपली मॅच्युरिटी अमाऊंट जी मिळणार आहे मित्रांनो ती आपल्याला अविश्वसनीय असणार आहे. 1,14,61,000 रुपयापेक्षा जास्तची आपली मॅच्युरिटी अमाऊंट यावेळी जमा झालेली असणार आहे. म्हणजे या लावलेल्या एका छोट्याशा रोपट्यापासून आपल्याला भरभरून उत्पन्न या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, आहे का नाही या ठिकाणी पैशाचं झाड? या ठिकाणी गरज आहे ती फक्त पेशन्सची आणि कंटिन्युएशनची, सातत्य ठेवण्याची. तर मग मित्रांनो, आपण कधी सुरुवात करताय पैशाचं झाड लावायला? मित्रांनो, या व्हिडिओबाबत आपल्याला काही शंका असल्यास डिस्क्रिप्शनमध्ये आमचा नंबर दिलेला आहे, त्या ठिकाणी आम्हाला संपर्क करू शकता किंवा कमेंटमध्ये आपल्या शंका विचारू शकता. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक नक्की करा आणि आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर नक्की करा, जेणेकरून एखाद्याला याचा नक्कीच फायदा मिळेल.